हे कर्णेश्वर मंदिर आहे कसबा गावातील, संगमेश्वर तालुक्यातील 550 वर्षापूर्वीचे मंदिर आहे. तुम्हाला आता दाखवत आहे मी. आता त्याचं काम चालू आहे सर्व. आता काम करत आहे सर्व या मंदिराचं. सर्व प्राचीन काळी आहे, 550 वर्षापूर्वी बांधलेले मंदिर आहे. तुम्हाला संपूर्ण मंदिर दाखवतो, थांबा. व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक शेअर करा. हे पहा किती प्राचीन कालचं मंदिर आहे बघा. आणि ही एका रात्रीमध्ये बांधलेले आहेत हे सर्व. पाच मंदिरं आहेत, पुढे पण आहेत. पाच पांडवांनी एका रात्री हे मंदिर बांधलेले आहेत. हे पहा, पांडवकालीन श्री कर्णेश्वर मंदिर, कसबा संगमेश्वर. किती सुंदर मंदिर आहे पहा. नक्की व्हिडिओला शेअर. तुम्हाला आतमधून दाखवू काय? कर्णेश्वर मंदिर कसबा येथील संगमेश्वर तालुक्यातील हे प्राचीन मंदिर 550 वर्षापूर्वीचे आहे हे मंदिर. हे पहा कसे आता काम चालू आहे त्याचं. तुम्हाला दाखवतो संपूर्ण. संगमेश्वर तालुक्यातील कसबा गावामधील 550 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आता त्याचं काम चालू करतायत. हा पहा,